नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा टॉपिक्स बघून तुम्हाला समजलंच असेल आज आपण कशाबद्दल ही माहिती पाहणार आहोत. तर आजची जी ही माहिती आहे ते आहे महिला व बाल विकास भरती दोन हजार चोवीस, जे मागील वर्षी झालेले पेपर आहेत बघा, आणि दोन हजार पंधरापासून जे आत्तापर्यंत परीक्षेमध्ये आलेले सगळेच प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत, जे इम्पॉर्टंट आहेत, I am P आहेत, जे वारंवार विचारलेले प्रश्न आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्यक्तीच्या भावनिक विकासामध्ये डॅश डॅश बाबींचा अभ्यास करण्यात येतो. भावनिक आविष्कार, भावना नियंत्रण, भावनिक परिपक्वता, यापैकी सर्व. तर यापैकी सर्व हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. काय व्यक्तीच्या भावनिक विकासामध्ये या सर्व बाबींचा काय केलेला जातो, अभ्यास केला जातो. याचा यापुढील दुसरा प्रश्न आहे, I C D S योजना कोणत्या संस्थेच्या मदतीने राबवली जाते? I C D S योजना कोणत्या संस्थेच्या मदतीने राबवली जाते? तर U N I C E F या संस्थेच्या मदतीने I C D S ही योजना राबवली जाते. खूप I am P प्रश्न आहे, मागील परीक्षेमध्ये देखील विचारलेला आहे. तर पोषण अभियान अंतर्गत कोणत्या घटकाला अधिक प्राधान्य दिले जाते? मुलांचे शारीरिक वजन वाढवणे, घरगुती कामकाज, व्यक्ती विकास का कुटुंब नियोजन? तर कोणत्या घटकाला जास्त प्राधान्य दिलं जातं? तर त्याचं उत्तर आहे बघा, मुलांचे शारीरिक वजन वाढवणे या घटकाला प्राधान्य दिलं जातं पोषण अभियान अंतर्गत. तर खूप I am P असे प्रश्न आहेत बघा, तर नक्कीच हे प्रश्न रिपीट रिपीट विचारलेले आहेत आणि या परीक्षेत देखील विचारले जातील. तर केंद्र शासनाच्या वतीने चालवण्यात येणाऱ्या तात्पुरती निवारा गृहे यामध्ये गरजू मुली व स्त्रियांना डॅश डॅशपासून पर्यंत आसरा देण्यात येते. सहा महिने ते तीन वर्ष, सहा महिने ते दोन वर्ष, सहा महिने ते एक वर्ष आणि सहा महिने ते दहा वर्ष. तर कोणाला आसरा देण्यात येते? केंद्र शासनाच्या चालवण्यात येणाऱ्या तात्पुरते निवारागृह या मध्ये गरजू मुलींना व स्त्रियांना, तर कोणत्या सहा महिने ते तीन वर्ष यांना काय देणं, आसरा देण्यात येतो. खालीलपैकी डॅश डॅश या योजनेच्या माध्यमातून ग्रामीण किंवा शहरी विभागातील दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील दोन मुलींच्या नावे शासनाकडून विशिष्ट रक्कम किंवा पोस्ट यामध्ये ठेवण्यात येते, यामध्ये ठेव ठेव म्हणून ठेवण्यात येते. तर बालिका समृद्धी योजना स्वाधार योजना, माहेर योजना का सबला योजना? प्रश्न नीट बघा. खालीलपैकी योजनेच्या माध्यमातून ग्रामीण कि किंवा शहरी भागातील दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील दोन मुलींच्या नावे शासनाकडून विशिष्ट रक्कम बँक किंवा पोस्ट यामध्ये ठेव म्हणून ठेवण्यात येते. तर याचं उत्तर आहे बालिका समृद्धी योजना. याच्यामध्ये काय केलं जातं? ठेव म्हणून ठेवून योजना ठेवण्यात येते. ठेव म्हणजेच तेच पैसे वगैरे. कोणत्या प्रमाणपत्राच्या आधारे अंगणवाडी सेविका भ भरतीसाठी पात्र ठरतात? कोणत्या प्रमाणपत्राच्या आधारे अंगणवाडी सेविका भरतीसाठी पात्र ठरतात? जन्म जन्म प्रमाणपत्र, कुटुंब प्रमाणपत्र तर जातीचे प्रमाणपत्र. या तर त्याचं उत्तर आहे जातीचे प्रमाणपत्र. अंगणवाडी सेविका त्यांच्या क्षेत्रातील लोकांना कोणत्या समस्येबाबत जागरूक करतात? कुपोषण आणि आरोग्य, शिक्षण आणि रोजगार, रोजगार हमी योजना का जलसंसाधन? तर कशाबाबत जागरूक करतात? कुपोषण आणि आरोग्य याबाबत काय करतात अंगणवाडी सेविका ते काय करतात? लोकांना जागरूक करतात. आदिवासी भागामध्ये दर डॅश डॅश लोकसंख्येमागे एक अशा नियुक्त करण्यात आल्या आहेत. पाचशे, एक हजार, एक हजार पाचशे का दोन हजार? आदिवासी भागामध्ये दर लोकसंख्येमागे एक असे नियुक्त करण्यात आल्या आहेत. तर कोणत्या संख्येमागे? तर याचं उत्तर आहे बघा एक हजार पाचशे. डॅश डॅश या देशाने सतराशे सहासष्टमध्ये सर्वप्रथम फ्रीडम ऑफ प्रेस ॲक्ट हा कायदा पारित करून माहिती अधिकाराचे महत्त्व पटवून दिले. तर कोणत्या देशाने सतराशे सहासष्टमध्ये freed freedom of press act हा कायदा पारित करून अधिकाराचे महत्त्व पटवून दिले? तर कोणत्या? तर याचं उत्तर आहे बघा स्वीडन. स्वीडन. एखाद्या घटनेचे किंवा वस्तू वस्तूचे विविध पैलूतून एकत्रित करणे म्हणजे डॅश डॅश होय. काय? एखाद्या घटनेचे किंवा वस्तूचे विविध पैलूतून एकत्रित करणे म्हणजे याचं उत्तर आहे संकल्पना निर्मिती. तर काय आहे? संकल्पना निर्मिती. बालकाचा कारक विकास डॅश डॅशवरती अवलंबून असतो. तर बालकाचा कारक विकास हा कशावरती अवलंबून असतो? तर बालकाचा कारक विकास, तर हे सगळे पर्याय आहेत, नसा, स्नायू आणि सराव यापैकी सर्वच गोष्टींवर अवलंबून असतो. माननीय नरेंद्र मोदींनी एक वृक्ष मातेच्या नावाने हे अभियान कोणत्या दिवसाच्या पार्श्वभूमीवर सुरू केले? माननीय नरेंद्र मोदींनी एक वृक्ष मातेच्या नावाने हे अभियान कोणत्या दिवसाच्या पार्श्वभूमीवर सुरू केले?
तर कोणत्या? जागतिक पर्यावरण दिन. मातेच्या दुधात डॅश डॅश असते. तर याचं उत्तर आहे लॅक्टोज साखर. काय असते मातेच्या दुधामध्ये? लॅक्टोज साखर. पोषण माह दोन हजार चोवीसची थीम काय होती? पोषण माह दोन हजार चोवीसची थीम काय होती? हा देखील प्रश्न विचारलेला आहे बघा. तर काय होती? सुपोषित किशोरी सशक्त न्यारी. सुपोषित किशोरी सशक्त न्यारी. पोषण ट्रॅकर ॲप कोणत्या बाबींचे रेकॉर्ड ठेवते? पोषण ट्रॅकर ॲप कोणत्या बाबींचे रेकॉर्ड ठेवते? बालकांची वाढ खुंटणे, कमी वजनाची बालके का पोषण सेवा? तर काय आहे? वरील सर्व पर्याय या प्रश्नाची उत्तरे आहेत. पोषण ट्रॅकर ॲप सर्व या बाबींचे काय करते? रेकॉर्ड ठेवते. पोषण अभियानात कोणत्या वयोगटातील महिलांना अनिमिया नऊ टक्केवरून तीन टक्के आणण्याचे उद्दिष्ट आहे? बारा ते पंचवीस वर्ष, बारा ते एकोणपन्नास वर्ष, वरीलपैकी नाही का वरीलपैकी सर्व? काय आहे प्रश्न? पोषण अभियान कोणत्या वयोगटातील महिलांना अनिमिया नऊ टक्केवरून तीन टक्के आणण्याचे उद्दिष्ट ठेवते? तर पंधरा ते एकोणपन्नास या वर्ष वयो वयोगटातील महिलांना अनिमिया नऊ टक्क्यापासून तीन टक्क्यावर आणण्याचे उद्दिष्ट ठेवते. बालावस्थेचा एकूण डॅश डॅश कालखंड आहे. बालावस्थेचा डॅश डॅश कालखंड आहे. दोन वर्ष ते दोन महिने ते दोन वर्ष, सहा ते बारा वर्ष, दोन ते, तर याचं उत्तर आहे दोन ते बारा वर्ष. बालावस्थेचा कालखंड दोन ते बारा वर्ष. अपंग मुलांना डॅश डॅश असेही संबोधले जाते. अपंग मुलांना काय संबोधले जाते? निर्दोष मुले, विपरीत मुले, आव्हानात्मक मुले. तर काय आहे याचं उत्तर? आव्हानात्मक मुले हे अपंग मुलांना संबोधले जाते. अपंग. बालकामगारासाठी कायदे करण्याचे धोरण डॅश डॅशमध्ये ठरवण्यात आले. तर बालकामगारासाठी कायदे करण्याचे धोरण केव्हा ठरवण्यात आले? तर याचं उत्तर आहे बघा, हा देखील प्रश्न मागील परीक्षेमध्ये विचारलेला आहे. तर एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये ठरवलेला आहे. पोषण अभियानाअंतर्गत कोणत्या वयोगटातील महिलांवर लक्ष केंद्रित केले जाते? तर पोषण अभियानाअंतर्गत कोणत्या महिलांवर काय केले जाते, लक्ष केंद्रित केले जाते? तर कोणत्या वयोगटातील? तर याचं उत्तर आहे एकोणीस एकोणीस ते चोवीस वर्ष वयोगटातील महिला. एफ टी पीचे पूर्ण नाव काय आहे? तर एफ टी पीचे पूर्ण नाव काय आहे, म्हणजे फुल फॉर्म एफ टी पीचा, तर काय आहे याचं एफ टी पीचा फुल फॉर्म? तर एफ टी पीचा फुल फॉर्म आहे फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल. तर काय आहे? फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल हे एफ टी पीचं पूर्ण नाव पूर्ण नाव आहे. जर इंटरने इंटरनेटद्वारे तुमच्या संगणकामध्ये व्हायरस आला तर तुम्ही तो काढून टाकण्यासाठी कशाचा वापर कराल? तर थोडंसं आय टीचे पण प्रश्न आहेत बघा याच्यामध्ये. जर इंटरनेटद्वारे संगणक संगणकामध्ये व्हायरस आला तर तुम्ही कोण तो काढून टाकाल? तर अँटीव्हायरस हां ह्याचं उत्तर आहे. चार बीट किंवा हा हाफ बाईट म्हणून ओळखले जाते. चार बीट किंवा हाफ बाईट म्हणून डॅश डॅश ओळखले जाते. तर काय कशाला ओळखले जाते? निब्बल. याला काय जा ओळखले जाते? चार बीट आणि हाफ बाईट्स म्हणून निब्बलला ओळखले जाते. संगणकात छापील प्रतिमा साठवण्याकरता वापरण्यात येणाऱ्या उपकरणास काय म्हणतात? तर त्याला काय म्हणतात? संगणकात छापील प्रतिमा साठवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या उपकरणास काय म्हणतात? स्कॅनर असे म्हणतात. थोडेसे आय टीचे देखील प्रश्न विचारलेले आहेत बघा. हा पण आय टीचाच प्रश्न आहे. यू एस बीचा फुल फॉर्म काय आहे? यू एस बीचा फुल फॉर्म काय आहे? I T म्हणजेच माहिती संप्रेषण तंत्रज्ञान. तर युनिव्हर्सल सिरियल बस याचं काय आहे पूर्ण. वेबसाईटवरील प्रथम पेज काय म्हणून ओळखले जाते? वेबसाईटवरील प्रथम पेजला काय म्हणतात? तर होम पेज असे म्हणतात. कम्प्युटर नेटवर्कमध्ये लॅनचे फुल फॉर्म काय असते? कम्प्युटर लॅ नेटवर्कमध्ये लॅनचे फुल फॉर्म काय असते? तर लॅनचे फुल फॉर्म आहे लॉजिकल एरिया नेटवर्क, नाही नाही सॉरी लोकल एरिया नेटवर्क. संगणकात वापरण्यात येणाऱ्या बायनरी नंबर पद्धतीचे स्वरूप कसे असते? संगणकात वापरण्यात येणाऱ्या बायनरी नंबर पद्धतीचे स्वरूप कसे असते? बायनरी नंबर माहीत असतील ना, तर त्याचे स्वरूप काय आहे? झिरो ते एकच्या स्वरूपात आहे. माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार हा कायदा कशासाठी आहे? माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार हा कायदा कशासाठी आहे? कशासाठी आहे?
तर सायबर गुन्हे याच्यासाठी आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे बघा, रॅम या शब्दाचं फुल फॉर्म काय आहे? तर RAM, R A M, random access memory याचं काय आहे उत्तर आहे. तर थोडेफार I T I T म्हणजेच माहिती संप्रेषण तंत्रज्ञान याच्यामधले प्रश्न दिलेले आहेत. तर याचं उत्तर काय आहे? Random access memory. तर असे तीन प्रश्न I am P आपले झालेले आहेत. हे प्रश्न आवडले तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.